नाही.
देव का
म्हणलं घेऊ चहा पाणी कधीतरी.
देवाचा बाजारचा भाजीपाला का रस्त्यावर भेटत होतो.
नाही बा, मी गरज बोलीला पण आलंच नाही.
मारुतीच्या मंदिरात नाही जात दर्शनाला?
कुठे?
या इकडे मारुतीचं मंदिर बाय, तिकडे दर्शनाला जात नाही का?
मग जातो बारा महिन्यातून एकदा.
कावा जातो या मंदिरात? अरे लोक रोज जात्या आणि तू बारा महिने एकदा जातो, पण जातो का वा?
एकदा जातो. हा, पोळ्याच्या दिवशी बैल घेऊन जातो पाय पडायला.
खाऊन असं मारुतीचं मंदिर बंद आहे किती
आता मी कंपनीत मारुती तिड जायची सावड आहे का?
तिड.
मग मग
अरे तसं नाही, कुठलाही कार्य असो, कार्यक्रम असो, काही असो, पहिले गणपतीचं नाव घ्यावं लागतं.
बर गजानन गणपती
हो लग्न कार्य असलं बाबा, पुढे खेळ तमाशा असला, जागरण गोंधळ असला, शेती कामामध्ये, प्रत्येक कामामध्ये गणपती असतो.
गजानन गणपती गजानन गण गजानन गजानन गण संडासला जायचं असलं
तिकडे काय गणपतीच काय काम आहे रे?
तिथे देवाला कुरकुरी होती घ्या लागत अडचण येत नाही मग.
अशा ठिकाणी देवाचं नाव नाही घ्यायचं. काऊन? येडा येडा शरीर तुले.
आवय हम्म, मी येडा आहे. खरं बोला म्हणजे येडं झालं.
दुसरे म्हणते कोणत्या देवाचे केले असताना
आपल्या मार्कंड्या देवाचे
या देवाला मार्कंडे देव म्हणू नये बाबा ना.
याला काय म्हणावं?
मार्तंड मल्हारी भक्त कैवारी,
आडे विघ्न निवारी तू नावाचा मल्हारी, संत महाराज गड जेजुरी,
अवतार तो सदाशिवाचा, अवतार धरे या तुम्हा कारण,
उदरे या जन महादोष,
देव निरंकार निर्गुण सगुण झाला असे.
अवतार धरून कौतुक लोका दाखवी.
म्हणून बाबा गण झाला, देव आळंदी झाली, गाण्याच्या पाठोपाठ ताबडतोब गवळण व्हायला पाहिजे.
बर गवळण काय करू?
तर तू एक काम कर, आपण दोघं कुंजवनामध्ये जाणार आणि गवळणीचा रस्ता बंद करणार असं ना.
बर चला दोघं जाऊ.
म्हणून गवळणी बोलताय एकामेकीला.
हा चला. एक
अगं बाई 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 बाई, अगं तुला काही माहिती आहे का?
नाही बाई.
अगं वारत वार मथुरीचा बाजार, सोळा सतरा गवळी निघून गेल्या.
गुरुवार हो का बाई? दोघी तिघी थांबलो बाई.
का ग तू एकटी झाली का ग?
लेकराला आणलं बाई सांग
बया कोणाच लेकरू आहे ग?
मारायचं ना.
आणि तुला कसं झालं ग?
मला काय म्हणायचंय? काय ग? पोरग आहे का पोरगी?
अं, तुम्हाला काय घेणं देणं नाही पण. काय ग दीदी, तू एकटीच आली आणि
मग लेकराला सांग आणलं बाई.
काहून आणलं ग? आपल्याला कामाला जायचंय ना.
बरं बाई सांग.
हाव का? चल.
अगं त्या सपनाला आवाज दे ना तू.
काहून ग?
चाललं संग घेऊन तिला.
सगळं घेऊन चालायचं? देऊ का आवाज? अगं ए सपना, I Sapna, काय ग, काय करती?
काय ग? तू म्हणते काय ग? मी काय म्हणू? मी म्हणते काय ग?
अगं काय करती मधी?
का ग?
ए दोघा तिघाला पार्टीच होती. आली ना तेच होती.
हाव का?
हा.
अगं सपना, ही दीदी काय म्हणते पाय.
हो. कोणती लहान आहे मोठी?
अगं ही तिची मुलगी आहे.
कोणती? अग बाई, कितकत झाली बाई?
का ग?
हो.
तुला माहिती आहे काही?
काही नाही ना ग.
अगं बाई
गुरुवार.
मथुरीचा बाजार साऱ्या गवळ्या निघून गेल्या ग.
बर. आपण चौघी चांगलं काय माग काय म्हणणं आहे ग?
आली का?
अगं रांडा हो, कालपासून तयार बसले होते ग.
तयारी बसावा चालू शेगडीवर बसावा.
मग पहा बरं दाजी.
काय म्हणती?
ही दिदी काय म्हणते?
काय ग बाई? तुला विचारलं.
हा.
ती तयारी झाली का ग?
हा.
ती कशी म्हणते?
काय?
आगा बाई ग, आगा बाई ग, आगा बाई ग.
हा. अजून मी बाई आहे का? तुला बाया साऱ्या बाया दिसतात काय?
काय झालं?
माणसाची बाया दिसत.
अरे लस उलटी वेळ तिची.
अरे हा, कोरोनामध्ये माणसाची लस दिली का तुला? बायाची लस दिली.
तिला विचारलं का ग?
हा.
ती तयारी झाली का ग?
हा.
तुम्हाला म्हणते अगं बाई, मी कालपासून तयार बसली.
हा.
मी म्हणले बाई तयार नाही बसावं, चालू सगळं बसा म्हणले.
बरोबर आहे. चाल सगळीवर बसा आणि तिच्या कुकरना द्या शिट्टी.
हा.
चला ग बाई चला, बाई चला ग बाई चला, बाई चला ग बाई चला, बाई चला ग मथुरेच्या बाजाराला, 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 बाई चला ग मथुरेच्या बाजाराला. बाई चला ग मथुरेच्या बाजाराला.
पयलीना घेतलं ग तुझा,
पयलीना घेतलं ग तुझं,
पयलीना घेतलं ग तुझा.
पयलीना घेतलं ग तुझं.
अरे मडके काटो
काट भरले, मडके काटो काट भरले,
मडके काटो
काट भरले, मडके काटो काट भरले,
काट्याने मलाच
सरकाट्याने मनात हेरले,
काट्याने मलाच
सरकाट्याने मनात हेरले.
चला ग बाई चला,
ओ चला ग बाई चला,
बाई चला ग बाई चला,
ओ चला ग बाई चला,
बाई चला ग
मथुरेच्या बाजाराला, मथुरेच्या बाजाराला,
बाई चला ग बाई चला ग मथुरेच्या बाजाराला, मथुरेच्या बाजाराला, मथुरेच्या बाजाराला.
बाई चला ग, बाई चला ग, बाई चला ग
चला चला बाई.
ओ देवा,
घ्या कोणी काही नाही.
ओ देवा, घ्या, मी आणलं खारी खोबरं.
हा. खारी खोबरं आणलं.
ओ देवा, हा माल घ्या ना.
हा. माल आणला विकायला?
हा, मी आणलं धमेलाला पुढे लावून घ्या.
काय आणलं? घुसडीचं काय तू?
आ देवा, आ घ्या ना माल, घ्या ना.
बुडं लावून घ्या. काय आणलं बाई?
माल विकण्यासाठी घेऊन आले.
माल काय आणला?
चांगला माल घेऊन आले.
काय आहे?
घ्या ना श्रीखंड.
वा रे वा, श्रीखंड.
घ्या ना.
काय न करू, ये लवकर.